आणि आता सगळ्या घडामोडी सविस्तर पाहूयात. भारत पाकिस्तानमध्ये दिवसेंदिवस तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. शनिवारी पहाटे पाकिस्तानच्या तीन हवाई तळांवरती शक्तिशाली स्फोट झाल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे पाकिस्तान सरकारने देशाचं हवाई क्षेत्र सर्व नागरी आणि व्यावसायिक वाहतुकीसाठी बंद केलंय. पाकिस्तानी लष्कराने दावा केला आहे की हे स्फोट तीन हवाई दलाच्या तळावरती झालेत, ज्यात नूर खान, मुरीद आणि शोरकोट हे हवाई दलाचा समावेश आहे. दरम्यान पाकिस्ताननं याची कबुलीही दिलेली आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये दिवसेंदिवस तणावाचं वातावरण आहे. शनिवारी पहाटे पाकिस्तानच्या तीन हवाई तळांवरती शक्तिशाली स्फोट झाल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे पाकिस्तान सरकारनं त्यांच्या देशाचं हवाई क्षेत्र सर्वपणे वाहतुकीसाठी बंद केलेलं आहे. नागरी वाहतूक आणि व्यावसायिक वाहतुकीसाठी बंद केले आहे. पाकिस्तानी लष्करानं या संदर्भातला दावा केलेला आहे की तीन स्फोट हवाई तळाच्या तिकडे झालेले आहेत आणि त्यामध्ये नूर खान, मुरीद आणि शोरकोट हे हवाई तळांचा समावेश आहे. दरम्यान पाकिस्ताननं याची कबुली दिलेली आहे की भारताकडून अशा पद्धतीनं स्फोट केलेले आहेत, कारवाई केलेली आहे. पाकिस्तान आणि भारत या दोघांच्या दरम्यानचा तणाव आणखीन दिवसेंदिवस वाढण्यास सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा भारताकडून पाकिस्तानच्या तळांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. पाकिस्ताननं सुद्धा भारतीय हवाई हद्दीमध्ये ड्रोन डागलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भारत आणि पाकिस्तान दरम्यानचा तणाव वाढताना पाहायला मिळतोय. भारत आणि पाकिस्तानमध्ये दिवसेंदिवस असंच वातावरण पाहायला मिळतंय. काल रात्री सुद्धा अशाच पद्धतीने हल्ले करण्याचा प्रयत्न झालेला आहे. शनिवारी पहाटे पाकिस्तानच्या तीन हवाई तळांवरती शक्तिशाली स्फोट झालेले आहेत. त्यामुळे पाकिस्तान सरकारने देशाचं हवाई क्षेत्र सर्व नागरी आणि व्यावसायिक वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताकडून सुद्धा पाकिस्तानला उत्तर दिलं जात आहे आणि पहलगामच्या हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर भारतानं सुरू केलं आणि त्यानंतर पाकिस्ताननं सुद्धा भारताला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. मात्र दरवेळी भारतीय सैन्यानं पाकिस्तानचं हे प्रत्युत्तर परतवून लावलेलं आहे. रामराजे शिंदे या संदर्भातली माहिती देतात. रामराजे,
बिलकुल पाकिस्तानमध्ये नूर खान, मुरीद आणि शोरकोट या तीन जे हवाई तळ आहे पाकिस्तानचं आणि जिथून सर्व व्यवहार चालतो, ट्रान्सपोर्ट चालतो, प्रवासी जातात, पर्यटक जातात, वेगवेगळं सामान जातं आणि या तिन्ही ठिकाणी टार्गेट करण्यात आलेलं आहे. कारण या तीन तळाचा वापर जो आहे ना, कालच आपल्या भारतीय सैन्याने सांगितलेला आहे पत्रकार परिषदेमध्ये की युद्धासाठी केला जात होता. आणि जे नागरी उड्डाण आहेत की जिथून सामान्य लोक जे आहेत ते पर्यटक आणि इतर लोक विमानतळाचा वापर करतात, तेच विमानतळाचा वापर हा लष्करी कारवाईसाठी केला जातोय असं भारताने सांगितलं होतं. आणि त्यानंतर मात्र ते तिन्ही जे आहेत विमानतळ आहेत ते उडवण्यात आलेलं आहे. आणि नूर खान जे हे विमानतळ आहे ते रावळपिंडी जवळ आहे.
आणि मुरीद जे आहे ते चकवाल जवळ आहे आणि रफी रफिकी जे विमानतळ आहे ते शोरकोट जवळ आहे. आणि त्यामुळे भारताच्या विरोधामध्ये कारवाई करण्यासाठी या तीन विमानतळाचा वापर केला जात होता. अतिशय भ्याड पद्धतीनं या नागरी उड्डाणाचा वापर केला जात होता, म्हणून या तिन्ही एअरपोर्टला जे टार्गेट करून उडवण्यात आलेलं आहे.
निश्चित कालच्याच पत्रकार परिषदेमध्ये कर्नल सोफिया यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की नागरी विमानांना ढाल केलं जात आहे आणि त्यामुळेच भारतानं ही कारवाई केलेली आहे पाकिस्तानच्या विरोधामध्ये. धन्यवाद रामराजे संपूर्ण माहिती करता.